आज सर्वपित्री अमावस्या आहे ना, त्याच्यासाठी काही जणाला घोसाळे म्हणतात, काही जण गिलकी म्हणतात.
कौतुक म्हणजे
माझा पोर पण बोलवतात ते काका बा हार्ट पेशंट. पाच डझन केळी आता आपल्याला द्यायचेत. त्या
झालं बेटा, देवाला दाखवलं ना की पहिला तुम्हाला जेवायला देते. हा.
बघ आता वाडी दाखवली इथे बाहेर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळी सकाळी बागेमध्ये आम्ही आलो आहे भाजी काढायला. आज सर्वपित्री अमावास्या आहे ना, त्याच्यासाठी बघा भाजी वगैरे करायला लागते ना, मिक्स भाजी. तर तेच म्हटलं काढून घेतोय. आणि आपल्या बागेमध्ये एक नवीन भाजी तयार झालेली आहे, पारोशीची. एकच धरलंय ना,
ना एक धरल्या धरत चालले आता धरतो.
हां, म्हणजे एक धरलंय पण आणि ते जून पण झालेलं आहे.
जून पण झाला, पहिलं पडलं धरतं ना ते
हां, म्हणजे आम्हाला असं वाटलं की नंतरला काढूया, पण ती राहिली काढायची. काय होतं, ही जी पारोशी असते ना, म्हणजेच गिलकी आहे, काही ठिकाणी तिला घोसाळी म्हणतात. तर ती पारोशी माहिती आहे काय, असं स्पीडने वाढते. तिला जर का तुम्ही म्हणजे एकदा धरल्यावरती एक म्हणजे कोवळी असेल ना तेव्हाच काढली ना तर ती भाजी वगैरे छान लागते. पण तिची वाढ कशी खूप झपाट्याने होते आणि लगेच दोन दिवसांनी ती जून व्हायला ना सुरुवात होते. तशी मोठीच्या मोठी अशी तयार झाली, तुम्हाला मी दाखवते ती.
झाड झाली.
पण याची भाजी वगैरे खूप छान लागते. आणि ही जी पारोशीची भाजी असते ना, औषधी असते. त्याच्यामुळे म्हणजे असं म्हणतात इथे, म्हणजे मी असं ऐकलं इथे गावी आल्यानंतर की वर्षातनं एकदा तरी ही घोसाळ्याची भाजी ना खायची असते ती.
पारोशी खायची.
आणि त्याच्यामुळेच एकच वेल का होईना पण आम्ही की नाही लावतो, कारण वर्षातनं एकदा ही भाजी खायची. आता बघा ही धरायला सुरुवात झाली ना, आता अशी धरेल ना की काय खरं नाही. म्हणजे तिला कसं खत पाण्याची पण गरज भासत नाही ह्या पारोशीच्या भाजीला. ती स्पीडने आपली वा वाढते पण स्वतःच ती खूप खूप धरते.
जमिनीवर असती तर भरपूर अजून झाले.
नाही इथे छान धरेल ती, जमिनीला कीड लागते ना. तर कुणालच्या बाबांनी कशी सुरुवात केलेली आहे भाजी काढायला. ही बघा पारोशी, म्हणजेच तुमच्या भाषेमध्ये काही जणाला घोसाळे म्हणतात, काही जण गिलकी म्हणतात, मी पारोशी म्हणते असं. आणि ही भाजी ना गावी आल्यानंतर मी बघितलेली आहे, मी काय बघितलेली नाही मुंबईमध्ये असताना. त्याच्यामुळे ह्या भाजीबद्दल ना तेव्हा मला काही एवढं माहिती नव्हतं. आता ही काय आम्ही काढणार नाही, हे आता बियाणं म्हणूनच याचं होईल. आणि ह्याचं ना ते कात्या पण तयार होतोय सुकल्यानंतर, हे तुम्हाला मी दाखवीन. आणि बऱ्याच वेळेला मी शेअर केलेलं आहे, दरवर्षी मी शेअर करते ज्यावेळेस मी कात्या तयार करते ना तेव्हा. आता ह्या वर्षी पण आपण कात्या बनवूया त्याचा. आणि हे बघा, ही आता भाजी काढायला सुरुवात केली कुणालच्या बाबांनी. ही काकडी ह्या वेलीवरची पहिलीच काकडी आहे ना ही.
यावेळेवरची पहिली काकडी झाली.
ही बघा, ही आपल्या घराच्या इकडची वेल आहे बघा, आहे ना.
तिथे जरा गुलाबाची रोपं आहेत, जरा बघा खाली.
हां, चला इकडे या, काय झालं इकडे या या. आज चंगू मंगू ना आपले बघा फिरायला गेलेले नाही आहेत, म्हणजे गेले होते आले लगेच पाच मिनिटांनी. म्हणजे असं मन भरलेलं असेल ना की दोघं जण मग बाहेर जायला मागत नाही.
काय नाही, तो अजून बारका नाही आलाय.
द गाई कर जा, द गाई कर जा.
जा काही करा, जा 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 जा
ते मला वाटतं दादाच्या बाजूला झोपलेले वाटतं, कुणालच्या बाजूला. कुणाला अजून उठला नाही ना, त्यांना मी आता हाक मारली ना तेव्हा ते दोघं जण आले.
जा झोपा जा.
काय झालं बेटा या.
त्या वाघ त्याची वाट बघतात ते.
हां तो का शेरू कुईकुई करतोय.
हा, तो त्याची वाट बघतो.
चला आता इथे बघा आता पडवळ वगैरे दिसतंय बघा तयार झालेलं आहे, ते पण म्हटलं काढून घेऊया. जून होऊन जाईल ना त्याच्यामुळे म्हटलं काढून घेतोय आता. काकडी पण तयार झाली इथे.
हा, काकड्या आहेत त्या दोन.
कुणालच्या बाबांना बघा हत्यार छान मिळाले आता हे काढायला. म्हणजे जे काय आहे ना ते काढून घ्यायचं. काकडी आहे, पडवळ आहे किंवा कारली पण असतील तर कारली पण लागतील ना आपल्याला.
ते काय पडलं ना पडलं.
हां कुणालच्या बाबा की नाही भाजी काढतायत ना तोपर्यंत तुम्हाला मी घेवड्याची आपली वेल दाखवते कशी फुलारले बघा तुम्ही. ही बघा ही सफेद सफेद फुलं ना ही सगळी घेवड्याची आहेत बघा. आणि जर का इतकी धरली ना तर आपल्याला एवढा घेवडा मिळेल ना खायला. हे बघा, हां हे बघा ही सगळी घेवड्याची फुलं आहेत सफेद रंगाची, अगदी छान दिसतात ना, लांबून बघायला खूप सुंदर वाटतात बघा ते सगळे सफेद फुलं आहेत ना.
उद्या ऊन राहिला ना तर धरेल.
आणि हा घेवडा कुठला घेवडा आहे हा? तो श्रावणी घेवडा म्हणतात तो आहे ना हा.
हा बघ इथे का हा बघ धरला, हा बघ हा बघ हा बघ इथे धरला.
हां थांबा तुम्हाला दाखवते दाखवते.
हा बघ
हां हा बघा, हा बघा हा कुठला घेवडा आहे जरा सांगा मला तुम्ही सर्वांनी. हे बघा हे आता हे थोडंसं धरलेलं तर काढून घेऊया, म्हटलं आपण मिक्स भाजीमध्ये आपल्याला उपयोगी पडतील ना.
चार पाचच आहेत ते धरलेले तिथे. आता दोनच आहेत, ते वरचे पण काढून घे.
हां हे बघा हे हे बघा छान असे काढून घेऊया आपण. तुम्हाला मी चिंटुकली काकडी दाखवते. ही बघा चिंटुकली काकडी आपल्या बागेतली. <laughs> किती छान दिसतं बघ ना, ऐकलं काय बघ ना किती सुंदर वाटते.
हा
हां आणि इथे पण बघा घेवड्याची फुलं मस्त झाले सगळं, छान झाले. आता कुणालच्या बाबा ना कारली काढतायत, त्यांना म्हटलं तुम्ही काढून घ्या, मी म्हटलं सगळ्यांना दाखवते किती छान छान तयार झालं ते.
तो पिवळा पडला एक कारला,
हा तो पिवळा पडला ना, हा तो राहू दे बियाणं म्हणून.
तोच राहू दे. तो लहान आहे पण हा मोठा काढू काय मग?
मोठावाला असेल चांगला मजबूत तो बियाणं म्हणून ठेव, ते बियाणं चांगलं असेल मग.
तो कवळा आहे, तो राहू दे ना मग.
हा तो राहू दे. तर ही बघा आता एवढी भाजी ना निघाली, कारली परत शिराळी परत काय पडवळ आणि काकड्या. काकड्या मस्त झाल्यात ना आपल्या, काकड्या छान झाल्यात.
हम्म.
आणि भेंडी पण थोडीशी निघाली बघा. आणि घेवडा आता आपल्याकडे भरपूर निघणार आहे, जर का पाऊस नाही पडला ना तर घेवडा इतका निघणार आहे ना ना, छान फुलाला घेवडा.
पाऊस नाही पडला तर भाजी मस्त होईल ती.
हां नाही आज अमावस्या आहे ना, त्याच्यामुळे कुणाला जेव्हा म्हणतात की आज काम नको, आज आराम करायचा.
नाही नाही हा दिवस अमावास्या नाही, अमावास्या दिवशी करायचंच नाही.
आणि घरात पण जेवण वगैरे पण करायचं ना, त्याच्यामुळे बागेतलं आज काम काय होणार नाही आहे. नाही तर आम्ही असा विचार केला होता की हा बघा हा म्हणजे काल बघा साफ केलं ना, तर तिकडचा म्हटलं हा पट्टा साफ करून घेऊया. बऱ्यापैकी छान असं मस्त असं साफ झालेलं आहे. आपल्याला क- कुणालची एक गोष्ट सांगते आणि मला ह्या गोष्टीचं खूप असं कौतुक वाटतंय, त्याच्यामुळे तुमच्याशी शेअर करते. आपली जी वांग्याची रोपं आहेत ना, तिथे कुणालने काल ना साफ केलं. म्हणजे काल त्याची कशी सुट्टी होती ना, आज पण सुट्टीच आहे. आणि म्हणजे रविवारच्या दिवशी काय आम्ही काम असं पण त्याला काय सांगत नाही, त्याला आराम करायला सांगतो. फक्त शनिवारी सुट्टी असली का तो मदत करतो आम्हाला. त्याने इतकं छान साफ केलेलं आहे, लहानसाच भाग आहे तो, पण त्याने इतकं सुंदर केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते ते साफ केलेलं. खूप तिकडे ना घरा म्हणजे घराच्या भोवती तिथं खूप असं ना सगळं वाढलं होतं. आपलं बघा कढीपत्त्याचं झाड आहे, वांग्याची रोपं आहेत ना, म्हणजे तिकडे यायला जायला पण भीती वाटत होती इतकं सगळं ते, आणि घाण पण दिसत होतं. मग त्याला सांगितलं काल की कुणाला जरा असं करून घे, इतकं त्याने मस्त काम केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. चला पहिला बघा तुम्ही. म्हणजे ह्या ज्या बघा छोट्या छोट्या गोष्टी असतात <laughs> पण ह्या गोष्टी पण मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. असं त्याचं काम खूप छान आहे. असं कोणतं पण काम आहे ना अगदी मनापासून करतो.
चला
तर आता बघा मी उभी आहे ना, हा जो परिसर आहे ना तो कुणालनी ना काल साफ करून घेतलेला आहे. इथे किती बापरे रान होतं बघा हे, आणि किती छान केलंय बघा. ही आपली ना मिरचीची रोपं आहे, ती दिसत पण नव्हती मिरचीची रोपं, आता ती दिसायला बघा सुरुवात झालेली आहे. एक दोन तीन चार पाच सहा, हा एकच आहे, ते खराब झालेलं ना.
का कांदा बघ कसा आलाय तुझ्यावर,
हे बघ, हे खराब झालं नाही बघ.
तुटलं ते.
हम्म
तोड तिथून, तेवढं तोड,
कुसलंय कुसलंय,
तोड ते तेवढं बस.
जगेल ना.
हा ऊन लागला त्याला फुटू फुटेल.
हे काय पाणी जास्त झालं ना त्याच्यामुळे कुसलंय ते. आणि आता ती रोपं दिसतात, आता कायच दिसायचं नाही, एवढं छान झालंय बघा हा परिसर. आणि घरात आ हा तेच घरावरून स्वच्छ झालं ना हे.
आता इथे वावरायला झाला ना व्यवस्थित, इथे वावरायला झाला आता.
वांग्यांची रोपं बघा, फुलं बघा किती मस्त मस्त आलेले आहेत. मी आता फुलंच काढते. आता या गोंडा म्हटलं काढू का नको, मला असं वाटतंय अजून फुलं नाही पूर्ण, राहू देत ना, राहू देत.
मग नाही ना, आतला नाही झालाय तर राहू दे, हा राहू दे.
ह्या गोंड्याचं बियाणं आम्हाला तयार करायचे. वांगी पण बघा ती छान आले, मस्त आले.
वांगी काढायची आहेत का? नको, राहू दे.
नको नको, वांगे आहेत घरात, वांगे आहेत घरात आपल्या त्या दिवशी काढलेली.
आत भाजी आहे भरपूर काढली, राहू दे.
कढीपत्ता घेते थांब थोडासा.
गुलाब काय मस्त आलेत ना.
हा गुलाब पण छान झाले का, मस्त झालं गुलाब, सगळं छान झालंय. आपण असं मेहनत करतो ना त्याच्यामुळे सगळं मस्त झालेलं आहे.
बाबू तू मागे जा मग.
तरी नाही पन्नास किलो वजन असतात ना?
हा?
पन्नास.
काय मेल्या पन्नासच्या वर असतात इकडचे वर.
पन्नास नाही जास्त,
माझं वजन अडुसष्ट.
मग तुझी एवढीच असणार तुझ्या वजना वजना वजनापेक्षा तुझ्या वजनापेक्षा आहे.
अडसष्ट म्हणजे तसा माणूस आपल्या वजनाच्या डबल उचल उचलू शकतो, हे असं हे आहे ज्ञान आहे. पण ते फक्त द्यायला
नाही बा, आम्हाला थोडंसं कौतुक वाटलं काल.
ते कौतुक म्हणजे वाय
माझा पोर पण बोलवतं, ते काका बा हार्ट पेशंट आहेत आणि एवढं जड काम करतात.
म्हणजे काय, हार्ड पेशंट आहे म्हणून हार्ड काम करतात. बोल ना बाबू ना, आमच्या लोकांची कामं नसती, आपण मरून जायचो आमच्या दबून. त्याच्या तुझं ज्ञान.
काल का परवा दिवशी तुम्हाला बघा हा घड काढताना दाखवलं आणि ते केळी बघा पिकायला सुरुवात झालेली आहेत. आणि पाच डझन केळी आता आपल्याला द्यायचे आहेत. ते आपल्याकडे पाण्याची गाडी घेऊन येतात ना, ते आता भाऊ बोलले की द्या म्हणून, म्हणजे विकत घेत आहेत ते आपल्याकडनं. म्हणजे कुणाच्या जरा कटिंग करून आणि देतात त्यांच्याजवळ. असं नवरात्री आहे ना आता, नवरात्री चालू झालं तर म्हटलं कोण ना कोण घेणार म्हणून त्यांना सांगून ठेवलं होतं. ही बघा केळी कसं हे पिकायला सुरुवात झाली ना. एक ते दोन तीन दिवसामध्ये पुरा घड आहे ना, म्हणजे पिवळा होऊन जातो लगेच नॅचरल पद्धतीने. तर जेवणाची बघा माझी पूर्वतयारी तुम्हाला मी दाखवते. कुकर बघा लावून झालं, इथे आता डाळ टाकले फोडणीला मी. हे स्टेप बाय स्टेप सगळं करायला सुरुवात केलेली आहे. हे वाटाणे आहेत ना, म्हणजे काळे वाटाणे, ह्याची पण भाजी करायची. आणि कारली आहेत ना चिरून त्यात मीठ वगैरे घालून ठेवलं आहे. ही थोडीशी मिक्स भाजी बघा करायची ना, तर ही भाजी चिरून ठेवलेली आहे. मी थोडीशी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. हे कांदा टोमॅटो जरा चिरले, म्हटलं सगळं होईपर्यंत वेळ जाईल ना, त्याच्यामुळे म्हटलं सुरुवात तर म्हटलं करूया असं. चला आता हे झालं का अजून खीर बनवायचे, परत काकडीच्या पुऱ्या पुऱ्या करणार आहे मी, वडे नाही करणार आहे. मस्त अशा गोड पुऱ्या करायच्या आहेत. तर हे बघा आता पाऊस सुरू झालेला आहे, आपलं बांधकाम थांबलं आहे आता, त्याच्यामुळे काका गेलेत. आणि त्यात आमची पूजा चाललेली आहे. कुणालने बघा इथे देवपूजा करून घेतलेली आहे. झाली पूजा करून? हां. तर ही बघा आजची आपली ही देवपूजा जी कुणालने केलेली आहे. आणि केळी बघा विकली ना, ते पैसे आलेले आहेत ते देवाजवळ ठेवलेत. कुणालला म्हटलं देवाजवळ ठेव, आपल्या मेहनतीचे पैसे आहेत ना त्याच्यामुळे. <laughs>
मेहनतीचं पहिलं उत्पन्न आहे तुझं ते.
नाही ना, मागे पण विकले होते ना आपण मागच्या टायमाला ना भाजी विकलेली तेव्हा आले होते पैसे.
हो. ते कोणाला दिले ते? तिकडे गेलेलो, ते कणकवलीत गेलेलो तेव्हा, ते ताईच्या त्या घरी गेलेलो आपण तेव्हा.
हां तेव्हा असं. हा बघा, हां हा बघा शेरू बघा कसा झोपलाय तो. हा बाहेर पाऊस पडतो ना शेरू, वाघ्या मागच्या साईडला झोपलाय. तर जेवण बघा बहुतेक सगळं करून झालेलं आहे, म्हणजे भाज्या वगैरे मी पटापट करून घेतल्या. आज काही रेसिपी काही शेअर नाही केलेली आहे कारण खूप अशी घाई गडबड होती आणि अजून तळणीचं बाकी आहे तर ते आता करते. खीर मागाशी शिजत ठेवली, ती ओती गेली थोडीशी, त्याच्यामुळे ते गॅस आता पुसून काढला, नाहीतर मग काय होतं की गॅस चालू केला ना का सगळं ते जळून जातं आणि मग पुन्हा मग गॅस साफ करताना त्रास होतो. चला आता पटापट जरा पीठ मळून घेते, फक्त तळणीचं बाकी ते पटापट करून घेते आणि मग बाकीचं काम. आता कोशिंबीर बनवायला कुणाला आणि कुणाच्या बाबांना कोशिंबीर बनवतात, हॉलमध्ये बसलेत टी व्ही चालू करून. आता मी तुमच्याशी बोलते म्हणून त्यांनी टी व्हीचा आवाज की नाही कमी केलेला आहे, नंतर मोठा आवाज असतो आमच्याकडे, कुणाची सुट्टी असते ना त्या दिवशीच फक्त.
बेटा,
चला आता करून घ्या, झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
कुणाल पुढे
भुकू लागली माझ्या वाघ्याला. झालं बेटा, देवाला दाखवलं ना की पहिला तुम्हाला जेवायला देते. हा हा
जा का दादाकडे जा.
दादा बोलतो जा, त्यांची मस्ती चाललेली आहे. तर ते देवाचं बघा आता काढलंय ना नैवेद्य, कुणालच्या बाबा दाखवत आहेत. वाघ्या बाजला बेटा, त्यांची मस्ती चालली आहे दादाची आणि त्याची. आणि मग बाहेर वाडी दाखवायची. काय झालं काय झालं, हे बघा काय झालं. हा नाही मस्ती नाही करत आहे, जिजे आप्पा जिजे आप्पा चाललंय, कुणाला आवाज नको करू, जिजे आप्पा चाललंय. तुला सोडलेलं ना मगाशी, आता वाघ्यांना नको सोडायला. बसा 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 बसा, जेवायचं आता, त्यांना पण भूक लागले. झाले वेळेतच झालंय का, लेट नाही झालेलं आहे. तर हे बघा आता वाडी दाखवली इथे बाहेर. पाणी सोडलं, हां पाया पडलंच ना. हां चला तांब्या घ्या.
ए, चल जरा.
बघा तुम्ही लोकांना ते हां
काव काव ईश्वराला माहित हाय ठाव.
<laughs> नाही आपल्या इथे कावळा हा पक्षी नाही आहे, म्हणजे चुकून कधीतरी खूप महिन्यानंतर आम्हाला ना कावळा दिसतो आणि त्यावेळेस ना आम्हाला असं नवल वाटतं ना. अजिबात नाही ना, ना अजिबात नाही.
कावळे नाही असतात तिकडे ना.
चिमणी हा पक्षी पण आपल्याकडे नाही आहे, खूप कमी प्रमाणात चिमण्या दिसतात.
चिमण्या मार्केटला तिकडे तिकडे बाजार.
म्हणजे इथे आता तरळ्यामध्ये वगैरे असतील पण इथे आमच्या अजिबात नाही, इथे आमच्याकडे कावळा दिसणारच नाही असं.
हा, कावळे चिमण्या सर्व तर बाजारात. मोठे मोठे हे पक्षी आहेत ना आपल्याकडे, म्हणून ते कावळे वगैरे नसतात.
हां म्हणजे सगळे पक्षी आहेत. दरवर्षी आम्हाला कावळ्याची ना आठवण येते ह्या दिवशी आणि मग तेव्हा आम्हाला असं वाटतं की जेव्हा पितृपक्ष असतं ना आपण बघा म्हणजे कावकाव करतो ना त्यावेळी <laughs> कावळा असतो, असं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता ह्या सगळ्यांना जेवायला वाढते. सगळ्यात पहिला आधी वाघ्या शेरू यांना देते जेवायला. चला चला वाघ्या चला, त्यांना पण भूक लागली सगळ्यांना. उशीर नाही झाला, वेळेतच सगळं झालेलं आहे.
चला सगळ्यांना मी जेवायला वाढलं आहे. तुम्हाला आता मी जेवण दाखवते काय काय केलं आहे. डाळ भात केलेला आहे, ही काळ्या वाटाण्याची भाजी, ही मिक्स भाजी, कारल्याची भाजी, पापड, कोशिंबीर, पुऱ्या आणि खीर. हा आजचा मेनू आहे. कसं झालं जेवण?
छान मस्त.
वाघ्या शेरू पण जेवण झालेले आहेत, त्यांना पण बघा दिलं अगोदर जेवायला. चला जेवा आता कुणाल. आज माहिती आहे काय झालं सकाळी, आम्ही आज नाश्ता करायलाच विसरलो, म्हणजे लक्षातच नाही माझ्या नाश्ता बनवायचं. मी जेवणाला सुरुवात केली सकाळी आणि परत हे बांधकामाचं पण सगळं बाहेर चाललेलं होतं ना, गडबड गडबड होती आज बांधकामाची, खूप काम होतं. हे दोघंजणं पण त्यांना मदत करायला गेले होते, म्हणजे कुणाल आणि कुणालचे बाबा. मी पण तिथे बाहेरच होते, त्याच्यामुळे त्यांच्याशी म्हणजे गप्पा मारत राहिलं, म्हणजे कशा पद्धतीने करायचं ना. आणि मग मी लागले जेवणाला आणि मग नाश्त्याचं डोक्यातूनच निघून गेलं.
डायरेक्ट जेवण नाश्ता
हा कुणाल जेव्हा म्हणतात की भूक का लागले मला, असं ते म्हणतात. किती साडे अकराला बोललं ना ते, मला साडे अकरा म्हणतात, मला आज भूक का एवढं लवकर लागली. नंतर माझ्या अरे म्हटलं आज नाश्ताच नाही आपण बनवला आणि माझ्या लक्षातच नाही बोला, असं झालं. मग पटापट जेवण केलं आणि आता काही जास्त काही वाजले नाही आहेत, बरोबर वेळेत सगळं झालेलं आहे. असं सगळं झालं बघा. काय झालं शेरू, शेरू बघा, शेरूला आता अजून हवाय खायला. चला आता जेवण घेतो, भूक लागली आता. अशा गोष्टी पण कधी कधी बघा घड म्हणजे घडतात, आपण विसरून जातो, कामाच्या ह्याच्यामध्ये राहून जातं ना. पण पहिल्यांदाच झालं नाही असं.
गडबड होता.
बघा संध्याकाळच्या वेळेस किती सुंदर वातावरण बघा असतं, मस्त असं वाटतंय, पक्ष्यांचा आवाज आणि मुख्य काय गोष्ट तर शांतता असते. आता आम्ही काय करतोय, लाकडं वगैरे घेतली घरामध्ये भरून आणि हा जो पसारा इथे पडलेला आहे, ह्या बघा सिमेंटच्या गोण्या वगैरे ते सगळं पडलंय. सकाळी चहा दिलेलं ते कपट इथेच राहिली, माझं लक्षच नाही. आता बघितली मी कळशी वगैरे, ते म्हटलं उचलून घरात घेऊन जाते. आणि सगळं आजूबाजूला थोडासा पसारा पडला आहे तो सगळा उचलते, म्हणजे काय थोडक्यात काय ते जरा स्वच्छ करते. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.